देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं. ती मातीत किती ताकद आहे हे मला जगाला सांगायची, म्हणून मला तिथं
तर उद्याच निघाल.
शिवनेरीवर तुम्ही उद्या जाणार आहे की त्याच्यानंतर जाणार?
जायचंय. पण आता नाही चालायला यायला लागल्यावर, कारण मला शिवनेरीवर डायरेक्ट वरच जायचं, पायथ्यावर नाही जायचं.
उद्या गड नारायणगड उद्या.
हा नारायणगड फक्त उद्या आहे, कारण लगेच जाणार होतो, सुट्टी झाली की शिवनेरीवर, पण मला पायथ्याला थांबावं लागलं. मला पायथ्याला नाही थांबायचं, राजाच्या चरणी नतमस्तक होऊन पुन्हा कपाळाला माती लावायची. भरभरून राजानं यश दिलंय, भरभरून. आणि शिवाई देवीचं दर्शन घ्यायचं, पण मला वर तर जाता आलं पाहिजे. त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की आठ पंधरा दिवसात महिन्यात शंभर टक्के मी जाणार. मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालोच लगेच.
प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. आत्महत्या होतात, खताचे भाव वाढलेत, मालाला भाव नाही, बियाण्याचे भाव वाढलेत. या संदर्भात काही भूमिका घेणार आहेत त्या भविष्यात?
नाही, आणखीन हे होत नाही एकदा सातारा संस्थांचं, कारण मला त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लेकराबाळाचंही कल्याण करू द्या एकदा, मला त्यातून मोकळा होऊ द्या. आणि एक मुद्दा हातात घेतला की तो कडीलाच नेतो. मराठवाडा झालाच, पश्चिम महाराष्ट्र पण झालाच, पण त्याची मला जी आर अंमलबजावणी सातारा संस्थांची घेई पडेल. सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक बी गरिबाचा माणूस आरक्षणापासून बाजू जाऊ देणार नाही, एक पण.
दौऱ्यात तुम्ही तयारी करता, सुट्टी तुमची, मात्र जी आरमध्ये त्रुटी करणारे जे काही मराठा बांधव आहेत, जे अभ्यासक आहेत, त्यांची काही मनधरणी झाली का?
मला कशावरच बोलायचं नाही. मी मराठवाडा आरक्षणात घातला, पश्चिम महाराष्ट्र घातला, मय गरीब खुश आहेत, मी खुश आहे, आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्वास ठेवायचा, दुसऱ्यावर ठेवायचा नाही. काय संघर्ष असन, काय यश असन, काय अपयश असन, ते आपलं आपण आपलंच लढायचं, आपल्याच भाकरी खायचं आणि आपलेच लेकरं मोठे करायचे. मराठी टेन्शन घेत नाहीत आणि मला चांगलं माहिती, मी समाजाचं वाईट करत, त्यामुळे घातला मी पश्चिम महाराष्ट्र आरक्षण घातला, मराठवाडा घातला.
पण ते अभ्यास पण ते अभ्यासक टीव्हीवर किती पाहतायत त्या जी आरचा?
नाही जाऊन चलून त्यांचं चालू द्या कवर, धन्यवाद, चालून द्या त्यांचं, चालू द्या.